दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी डिवाय फाऊंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्याकडून जिल्हा परिषद शाळा किरवली येथील शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या व शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. जिल्हा परिषद शाळा किरवली विद्यार्थ्यांनी आलेल्या पाहुण्यांचे सुस्वागतम सुस्वागतम टाळ्या वाजवून स्वागत केले. तसेच आमने किरवलीतील शिक्षकांनी आलेल्या पाहुण्यांचे शाल, पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच प्रमुख पाहुणे मान्यश्री कुमार वीरेंद्र दयानंद दादा चोरगे साहेब, महाराष्ट्र राज्य सरचिटणीस, मान्यश्री योगेश पाटील साहेब, डी वाय फाऊंडेशन महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष, मान्यश्री देवीदास केने साहेब, डी वाय फाउंडेशन उपाध्यक्ष, मान्यश्री नवनाथ सुतार सल्लागार, मान्यश्री प्रकाश केने साहेब सल्लागार, सत्यवान जोशी सल्लागार, देवीदास चोरघे सदस्य, श्रावण काकडे, रामकृष्ण काकडे, मान्यश्री साईनाथ बजागे साहेब, मान्यश्री तुकाराम बजागे साहेब, तसेच शालेय व्यवस्थापक कमिटी, तसेच मान्यश्री तुकाराम बजागे साहेब, मान्यश्री योगेश पाटील साहेब यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आमच्या डी वाय फाउंडेशनचे प्रतिवर्षीप्रमाणे होणारे गेली सलग चौदा वर्षे सर आमचा हा उपक्रम सुरू आहे. प्रत्येक गाव खेड्यात तसेच ते पूर्ण ठाणे जिल्ह्यात आमचा डी वाय फाउंडेशन कार्य करतोय. आणि डी वाय फाउंडेशनमध्ये नुसते शैक्षणिक नाही तर आरोग्य शिबिर असतील, तुमच्या लोकांच्या ज्या ज्या गरजा असतील त्या त्या पुरवण्याचं कार्य आमचे डी वाय फाउंडेशन करत असतं. आणि प्रतिवर्षाप्रमाणे आमच्या शाळेला डी वाय फाउंडेशनच्या वतीने आमच्या विद्यार्थींना शैक्षणिक थोडाफार का हातभार लागावा या हेतूने आम्ही हा कार्यक्रम प्रतिवर्षी करत असतो आणि असाच करत राहील ही आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. या ठिकाणी आमच्या या डी वाय फाउंडेशनचे सरचिटणीस आमचे युवा नेतृत्व वीरेनजी चोरघे यांचा अठ्ठावीस जुलैला वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने सुद्धा हा आमचा कार्यक्रमाचा संकल्प आहे आणि तो पूर्ण आम्ही भिवंडी तालुक्यावर राबवणार आहोत. एवढे बोलून माझे मी शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्हा परिषद शाळा गिरवली येथे डी वाय फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटप हा शैक्षणिक उपक्रम. निश्चितच मगाशीच बजागे साहेबांनी सांगितलं की जवळपास चौदा वर्षे पूर्ण झाले आणि चौदा वर्षात असे अनेक उपक्रम या फाउंडेशनच्या माध्यमातून होत आहेत आणि त्याच कार्यक्रमाचं माध्यम असून आज या ठिकाणी आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित फाउंडेशनचे स सरचिटणीस वीरेन चोरगे साहेब, प्रकाशजी केने साहेब सल्लागार, डी वाय फाउंडेशनचे सचिव तुकारामजी बजागे साहेब, देवदासजी केने, या गावचे उद्योजक साईनाथजी बजागे साहेब, आमचे पर आमचे मित्र तुकारामजी बजागे साहेब, गणेशजी बजागे साहेब, रामकृष्ण काकडे साहेब, बालकृष्ण काकडे साहेब, सदानंद बजागे, शालेय सर्व व्यवस्थापन समितीचे सदस्य, शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी मित्र, सर, मागील चौदा वर्षापासून संपूर्ण कोकण प्रांतात फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही आरोग्य शिबिर घेत असतो. तसेच वृद्धांसाठी आम्ही अनेक प्र अनेक प्रकारचे समजा चष्मे वाटप असेल, त्याच्यामध्ये इतर कुठले शिबिर असेल ते घेत असतो. उद्दिष्ट एकच का आपल्या हातून समाजसेवा घडावी आणि समाजसेवा घडत असताना त्याच्यामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचा पक्षपात वगैरे असा करत नाही. सर्व पक्षाचे लोक या फाउंडेशनशी आमचे निगडीत आहेत, जोडलेले आहेत. आणि याचं उदाहरण घेतलं तर तुकाराम बजागे साहेब असतील, देवदासजी केते असेल, असे इतर मान्यवर असतील, आम्ही मग तिथे पक्षपात करत नाही. धोरण एकच का पक्षपात न करता आपल्या हातून समाजसेवा घडावी. आज ज्या फाउंडेशनचे आमचे संस्थापक अध्यक्ष आहेत त्यांच्या नेतृत्वात दोन हजार दहा साली आम्ही स्थापना केली होती आणि त्या दोन हजार दहा नंतर आम्ही अविरत हे कार्य सुरू केलं. आज पाहता पाहता दोन हजार सोळाला कोल्हापूर सांगली ते महापूर आला होता, प्रलय आला होता, तेव्हा फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणे इथून दोन ट्रक भरून तिथल्या लोकांना एक मदतीचा हात म्हणून आम्ही किट बनवून पाठवले गेले. त्याच्यानंतर भीमाशंकरच्या पायथ्याशी आपल्याला एक मालिन म्हणून वसलेलं गाव होतं की तिथे एक दुर्घटना घडली होती, तेव्हा देखील याच फाउंडेशनच्या माध्यमातून मदतीचा हात म्हणून साहेबांनी दोन लाख रुपयाचा रोख धनादेश व इतर मदत पुरवलेली आहे. कोरोना काळात वडिलांचं छत्र हरपल्यानंतर या फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष त्यांचे वडील हरपले गेले, त्याच्यानंतर सुद्धा स्वतः ते रस्त्यावर उतरून लोकांची सेवा केली. उद्दिष्ट एकच का आपल्या हातून समाजसेवा घडावी आणि त्या दृष्टीने हा जनसमुदाय दिवसेंदिवस त्यांच्याशी जोडला जात आहे. विद्यार्थी मित्रांनो, निश्चित कुठला राजकीय व्यासपीठ नाही सांगण्याचं, तरी पण तुम्हाला ही माहिती पुरवणं गरजेचं आहे. हा, आजचा विद्यार्थी उद्याचा युवा आहे, उद्याचं भविष्य आहे. त्यामुळे मुलांनो तुम्ही खूप शिका. एक युग आहे, खूप धावतं युग आहे, धावपळीचं युग आहे, स्मार्ट युग. त्यामुळे शिक्षण हेच त्याचं म्हणजे मोतीबिंदू ठरणार आहे. तुम्ही खूप शिका, आपल्या आईवडिलांचं नाव, आपल्या जिल्ह्याचं नाव, आपल्या गावाचं नाव कसं लौकिक होईल याच्याकडे लक्ष द्या. सर्वच जण काय डॉक्टर होणार नाही, सर्वच जण काय कलेक्टर होणार नाही, सर्वच जण काय इंजिनियर होणार नाही, बरोबर का? पण आज जर बघायला गेलं तर द्रौपदी मुर्मू कोण आहे? तुमच्याचपैकी कोणतरी एक आहे ना. त्यामुळे शिक्षण घ्या, शिक्षण हे महत्वाचं आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो जो पितो निश्चितपणे तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. लहान मूल म्हणजे कसं एक मातीचा गोळा असतो. सर आम्हाला शिकवलेलं एका शाळेत, लहान मूल म्हणजे एक मातीचा गोळा असतो, त्याला आकार देवाना तशी तिची त्याची मूर्ती घडत जाते. आणि तुमच्या जीवनाला आकार देण्याचं काम हे शिक्षक निश्चितपणे करतील. फक्त त्यांनी दिलेल्या मार्गावर चालला तुम्ही तेव्हा ध्येयापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.